ये ये ये. अगं माझं बाळ.
बापरे, काय फटाके फुटतात ते. इथे कोणतरी स्क्रॅच केलंय गाडीला. Good morning everyone, welcome to the new vlog. तर जस्ट आपण उठलोय आता आणि आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन म्हटलं तुम्हाला माहितीच आहे की आपण डेडिकेटली जे आपल्या घरामधलं जे काय आहे ते सगळं लक्ष्मीपूजन वगैरे करतो, शिराईचं पूजन वगैरे करतो. तर ते आज सगळं करणार आहोत आपण. तर इथे मॅडमचा नाश्ता वगैरे चालला आहे, पोहे बनवते ती नाश्त्यासाठी आणि जरा थोडंसं लेट उठलेत सगळे. तर चला आता पोहे वगैरे बनतील. थोडा नाश्ता.
मी नाही लेट उठली, मी माझ्या टायमातच उठली.
नाही, ही लवकर उठली आहे आणि आम्ही लेट उठलो आहे जरा थोडंसं, कारण रात्री बाहेर गेलो होतो आम्ही जरा थोडं आणि त्याच्यामुळे जरा पटकन आंघोळ वगैरे करून घेऊ, फ्रेश वगैरे होऊन घेऊ.
A few moments later.
Alright guys, तर जस्ट आंघोळ झाली आपली आणि आता नाश्ता करायला बसतोय आपण. ओके, तर आपला नाश्ता आलेला आहे, चहा आणि पोहे. चला आता आपला नाश्ता एन्जॉय करूया मस्तपैकी, चहा आणि पोहे. गरम गरम पोहे चांगले लागतात खायला, छान झाले. चला आता आपण काय राहिलं, माझं हेल्मेट राहिलं. चला चला आता आपण निघूया. आता आपण निघूया आणि then आपल्याला पण जरा थोडीशी शॉपिंग आहे. गाडी काल इकडे लावून गेलो होतो आणि काल यार मी रात्री बघितलं इथे कोणतरी स्क्रॅच केलंय गाडीला. काय बोलणार आता, लहान पोरगा असेल काय असेल, काय बोलू शकत नाही आपण. Let's see, बघू. चला, स्क्रॅच केलं गाडीला कोणीतरी.
कुठं?
हे बघ, म्हणून या साईडला लावत नाही मी गाडी. तेच सांगतो ना, या साईडला मला नाही आवडत गाडी लावायला.
अरे पण ते लांब पडतो ना लिफ्ट बंद असल्यामुळं.
हे काय करणार आता, तो लहान लहान नाही ना, बघ ना आता कसं कसं स्क्रॅच केलं, एकदम स्क्रॅच केलं ना गाडीला, लय असं दिमाग आउट होतं.
पण तिथं कोण, तिथं गाडी हल्ली बिल्ली होती का?
आता काय, जाऊ दे, चल बस, चलो बाय.
मला फोन कर.
हा चालेल. चला आता मॅडमला ड्रॉप केलं आपण. आता आपण निघू आपली शॉपिंग करण्यासाठी, कारण मला फारसा असा वेळ नाही भेटला. सो चला आता बघा माझी शॉपिंग करू. मी स्पेसिफिकली एका दुकानात जातो, शिवाजीनगरला आहे आणि बघूया आता तिकडेच जाऊया. चल.
शिवाजीनगरला आलो आहे आणि ते जे कलेक्शन जसं आपल्याला कुर्त्यामध्ये पाहिजे तसं ते शोधायला थोडा टाईम लागेल. आता let see, शोधूया आपण, तुम्हाला मी दाखवतो कारण भरपूर व्हेरायटीज आहेत आणि आपल्याला काय पसंत पडत नाही. ठीक आहे, चला दाखवतो मी तुम्हाला. जसं तुम्ही बघताय सगळं कॅज्युअल वेअर्स आहेत. ना एक दुकान मी बघितलं होतं, मला लक्षात येत नाही ते दुकान आता कुठे ते नक्की ते माहीत नाही, पण आता शोधतो मी ते दुकान शोधतो कारण आपल्याला तिकडे भारी भारी कलेक्शन मिळतं. चला बघूया. त्या दुकानात आलोय आपण. आता बऱ्याचशा टायमानंतर आपण हे फायनल करतोय. अजून एक आपण चॉईस केले ते आणि हे एक चॉईस करतोय. आणि याच्या खाली दादांनी आपल्याला सजेस्ट केलं आहे ब्लू, डार्क ब्लू और लाईट का कॉम्बिनेशन, म्हणजे दोघांचं त्यांनी कॉम्बिनेशन सजेस्ट केलं आपल्याला. आता हे याच्या खाली जात आहे. होप सो ट्राय करून बघू, कारण मला साईजचा इश्यू असतो आणि बाकीच्याला पण आपण दाखवली साईज, तर ती पण ओके बोलली आहे. आता बघूया कसं काय, आता मी ट्राय करून बघू.
A few moments later.
चला आता आपली फायनली शॉपिंग वगैरे सगळी झाली आहे जसं तुम्ही बघताय. आणि या दादांनी आपल्याला भरपूर सपोर्ट केला आहे. भाई अपनी दुकान का नाम बता दीजिए. इम्प्रेशन 3 नंबर रोड, शिवाजीनगर. आणि प्रॉपर कलेक्शन असतं यांच्याकडे, तुम्ही बघू शकता XL आणि एममध्ये आणि XXL मध्ये, तर प्रॉपर कलेक्शन आहे. Thank you so much. Happy Diwali. Happy Diwali. चलो मिलते हैं, आता हूँ. चलो चलो गाईस, तर आता झालं आपलं शॉपिंग वगैरे सगळं ऑलमोस्ट. आणि त्यांनी आपलं चॅनलचं नाव वगैरे विचारलं होतं, तर दिलं आपण त्यांना नाव वगैरे घेऊन. RSpecs राहील. चलो thank you. All right guys, तर आपली सगळी शॉपिंग झाली आहे आणि आता आपण निघतोय घरी. आणि आता बघू जर जमलं तर गाडीवर थोडं पाणी मारून घेऊ, कारण आता कसं आपण गाडी तर धुतली होती, पण थोडंसं आता कसं आज लक्ष्मीपूजन आहे तर थोडंसं तरी पाणी मारलं पाहिजे, कारण संध्याकाळी करायची आहे आपल्याला पूजा गाडीची. आणि आता बघूया कसं काय होतंय. तर आता मी निघतो घरी. आलोय फ्रेंड्स आपण घरी आणि जसं तुम्ही बघितलं लिफ्टला गर्दी भरपूर असते, तर ते जास्त आता लोड होऊन कदाचित ती नको बंद पडायला. जस्ट आपण घरी आलो आहे आणि जरा फ्रेश वगैरे झालो आणि आता जेवण वगैरे घेऊ. आणि थोडंसं ऊन आहे, ऊन उतरेल तसं आपण मग गाडी वॉश वगैरे करायला जाऊ आणि मग then मग संध्याकाळी पूजा वगैरे असेल आपली. तर let's see, चला आता जेवण घेऊ आणि मग मी तुम्हाला भेटतो.
5 hours later.
Evening time friends, आणि संध्याकाळचे वाजलेत 7:30 वाजलेत आणि आता आपण फ्रेशअप वगैरे झालो आहे आणि लाईटिंग्स वगैरे करून घेतल्यात गॅलरीला आणि बाहेर पण लावल्यात लाईटिंग्स. आता दिवाबत्ती झालेली आहे, आता थोडंसं फक्त हार वगैरे लावायचं आहे. तर भाग्यश्री पण इकडे आली आहे ऑफिसवरून आता. चला तर तिने हार वगैरे बनवलाय सेंटरला, बरोबर आहे. ठीक आहे, चला तर हार वगैरे लावलाय. आता लक्ष्मीपूजनची तयारी करतोय आपण, जसं की तुम्ही बघताय. आणि आता काय काय करणार आहे का आता आपण?
जसं जेवढं मला माहिती आहे त्या हिशोबाने मी मांडते.
नाही ठीक आहे ना, आपण आपल्या हिशोबाने जसं आपल्याला जमेल तसं करतोय.
आता मी
ठीक आहे, आता आपण इथं कलश बनवतोय ना, त्याच्यामध्ये
हा, त्याच्यामध्ये मी सुपारी टाकली. आता तू व्हिडिओ करायच्या साथ मी टाकली, सुपारी टाकली थोडी, एक सुपारी टाकली, सव्वा सव्वा रुपया टाकला, हळद कुंकू आणि थोडी अष्ट म्हणजे तांदूळ.
सुपारी टाकले, ठीक आहे ना. चला आता मांडामांड झालेली आहे आणि ते लक्ष्मीचे पावलं आपण असं स्टिकर लावतोय. हे जसं आपल्याला जमतंय तसं आपण करतोय. आपल्याला याच्याबद्दल म्हणजे असं काय स्पेसिफिकली तुला असं आहे का पुरेपूर?
मी करते तसंच नेहमी.
जसं आपण करतो म्हणजे तसं ती करते, तसं तिला म्हणतं बाबा जसं तुला जमेल तसं कर. चला तर अशा रीतीने आपले फुलं ही मांडून झालेली आहेत.
ए बापरे, बघ काय आला.
काही याच्यामध्ये तुम्हाला वाटलं राहिलं तर do comments, म्हणजे आम्हाला पण त्याची आयडिया येईल की आपण पुढच्या वर्षी आपण त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करू.
पुढच्या वर्षी आम्ही त्याचं
ऑलमोस्ट आपली तयारी झालेली आहे, पूजा वगैरे झालेली आहे. तुम्हाला मी बाहेरची रांगोळी दाखवतो, कारण या पूजेच्या याच्यामध्ये रांगोळी मम्मी काढत होती बाहेर. तर चला मी आता ती तुम्हाला रांगोळी पहिली दाखवतो. पूजा ही सगळी मांडून झालेली आहे जसं तुम्ही बघताय, आणि सगळे आपल्या फराळ वगैरे सगळं ठेवलेलं आहे. जसं की तुम्हाला म्हटलं की रांगोळी मम्मी बाहेर काढत होती, तर त्या रांगोळी तुम्ही बघू शकता. ही रांगोळी काढलेली आहे लक्ष्मीची पावले. बेटा हॅलो हाय कर, दिवाळी बोल, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. की घराला लाइटिंग वगैरे करून घेतली आहे आपण. तर आता आपण आता या चिमुकलीची पावलं म्हणजे जसं लक्ष्मीची पावलं आपण उमटवतोय घरामध्ये.
करूया. चालू करा. हा, आता हा राईटवाला पाहिजे टाका टाका. हा, आता परत तो टाका. हा, झालं. आता परत हा हा पाऊल इथं ये, येस, ये ये ये.
दोन्ही पाऊल ठेव बेटा, व्हेरी गुड.
अगं माझं बाळ, अगं माझं सोनं.
आता हे दोन्ही पावलं आपण उमलवतोय त्याचे. नाही ठीक आहे, ते जातच मम्मी.
काय गेलं?
नाही नाही ठीक आहे, ते थोडी थोडी आता थोडी थोडीच येतात ना.
इथे ये, इथे ये, बस इथं, इथं बस,
चला आता हिची पावलं सगळी उमटून घेतली, तुम्ही घरभर बघताय. वाईट लादी जास्त तुम्हाला दिसणार नाही, पण जेवढी उमटली तेवढी उमटली.
इथं बघा, इथं बघा,
चला आपले घरगुती आणि साध्या पद्धतीच.
इथं बघा.
पाया पडा बेटा, पाया पडा.
थांब थांब या मिनिटं. माझं सोन्याचं पिल्लू. तू पण टाक.
असं हात ठेवा बा बेटा, मामीच्या याच्यावर डोक्यावर हात ठेवायचा, हात ठेवायचा. Very good.
पाया पड. इथं पाय पड.
पाया पड बेटा, पाया पड. असं देवबाप्पाच्या पाया पड, असं असं डोकं ठेवा.
पाया पड. असं करायचं. असं करायचं आणि असं पाया पडायचं. पडा. कसं? हा, असं
हा असं करा. व्हेरी गुड बेटा.
झालं. आवडलं तुला?
हॅपी लक्ष्मीपूजन बेटी, हॅपी लक्ष्मीपूजन.
पप्पांना बोलवा आता आतमध्ये 2 मिनिटं. चला
आता आपली पूजा आटपलेली आहे सगळी आणि पावलं वगैरे उमटून घेतली आपण.
इकडे पप्पा.
हे पकड, व्हेरी गुड, पकड आता या अशी इकडे.
पकडलं. आणि
दिसतोय ना बेटा? मी दिसतोय, दिसतोय ना?
अचानक पाऊस आलाय आणि खाली जायचा आपला प्लॅन होता. जसं तुम्हाला मी म्हटलं की खाली पूजन वगैरे करायचं गाडीचं, पण हा पाऊस काय थांबता थांबेना आणि पूर्ण चिकचिक झाली आहे सगळी. आणि आता एवढे चांगले कपडे घातलेत आणि त्या कपड्यांवर मग पूर्ण पाणी आणि हे सगळं मग कसं पकडणार काय. तसं तुम्हाला मी दाखवतो, सगळीकडे फटाके वगैरे फुटतात आहे, जसं तुम्हाला आवाज येत असेल, फटाके वगैरे फुटतात आहे आणि सगळ्यात काही गोष्टी, सगळं किती भारी वाटतंय सगळं लाईटिंग वगैरे. आणि हा पाऊस यार अचानक आलाय जसं तुम्ही बघताय. आणि बघूया आता कसं काय काय कसं करायचं. हा ग पाऊस आता मॅडमनी पण आता पावसामुळे जरा हे करून घेतला, साडीचा गेटअप काढून घेतला.
पावसामध्ये माझ्या साडीचा रिस्क न घेऊ शकत बाबा.
हा मग तेच ना, साडीचा गेटअप काढला तिने. मग आता काय करायचं पावसामुळे तो.
आणि स्वयंपाक पाणी करायचं म्हटलं मला नाही जमत लवकर साडी बिडीमध्ये.
ते पण आहे.
मी साडीवर लई फक्त मिरू शकते.
हे बोलायची गरज नाही.
हा मिरू शकते खरं, शायनिंग मारू शकते.
येडे येडे.
मला नाही जमत साडीमध्ये सुद्धा अंग.
चल आता हे आता पावसामुळे जरा थोडंसं हे झालेलं आहे, म्हणजे थोडासा मूड बोलतो ना आपण, जरा स्पॉईल होतो, कारण कोणाला माहिती आहे भर दिवाळीमध्ये पाऊस पडणार आहे आणि असं काय.
मग पावसाला पडलं पाहिजे ना, गरज आहे आज यांची.
तेच ना, अचानक पाऊस यार, म्हणजे काय लॉजिक नाही काय नाही. आणि आता मेन म्हणजे खाली जायचं होतं, गाडीला हार वगैरे घालायला, पण बघूया जरा थोडं थांबला पाऊस तर मग आपण जाऊया. Let see कसं होतंय.
डाळ भात, पुरी भाजी, श्रीखंड आणि खीर.
खीर
खीरला सगळं आहे माझ्याकडं, काहीच नाही आणायचं.
ठीक आहे, डन डन. इथे आता स्वयंपाकाची तयारी करतात आहे मॅडम, जसं तुम्ही बघताय. आता इथे भाजी वगैरे करून घेते आणि आपण इथे मिठाई एन्जॉय करतो. हे पुऱ्या वगैरे लाटते मम्मी आणि तिकडे तळण्याचं काम चालू आहे, सोबत खीर सुद्धा रेडी होते. एका साईडला पुऱ्या चालल्यात आणि ही आपली खीर बनतीये. बापरे काय फटाके फुटतात ते, तुम्ही बघताय कंटिन्युअसली फटाके. क्या बात है, क्या बात है, मस्त फटाके फुटतात ते. फायनली आपले ताट असं रेडी झाले, जसं तुम्ही बघू शकता. जेवण झालंय आमचं, जसं तुम्ही बघितलं खीर, पुरी, डाळ भात, भाजी, सगळं असं व्यवस्थित जेवण होतं आणि मॅडमनी सगळं जेवण बनवलं होतं.
हा सर्वांना आमच्या दोघांकडून हॅपी दिवाळी.
आमच्या दोघांकडून हॅपी दिवाळी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय आणि काळजी घ्या. मग सर्वांना आम्हा दोघांकडून, तुमच्या सर्वांना आमच्या दोघांकडून.
तुमच्या सर्वांना आमच्याकडून, आम्हा दोघांकडून. ते कसं?